महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. भदंत पय्याबोधी थेरो यांनी श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केली. या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये हजारो उपासकांनी श्रामणेर दीक्षा घेऊन व्यसनमुक्त झालेले आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचे भदंत पय्याबोधी थेरो यांनी या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केली. या प्रशिक्षण केंद्रामध्ये श्रामणेर होण्यासाठी महाराष्ट्रातून उपासक श्रामणेर दीक्षा घेण्यासाठी येत आहे आणि बौद्ध धम्माचे तत्वज्ञान घेऊन निरोगी व्यसनमुक्त जीवन जगण्याला सुरुवात करत आहे. व या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये दर महिन्याच्या एकोणवीस तारखेला पौर्णिमेनिमित्त भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रमाचेही आयोजन केले जाते. या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने उपासक उपासिका सहभागी होतात. या कार्यक्रमामध्ये बोधिवृक्ष पूजा, बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, परित्राण पाठ, भिक्खूच्या धम्मदेशना, भोजनदान, धम्मदान, उपस्थित मान्यवरांचे मनोगत अशा विविध कार्यक्रम संपन्न केले जाते. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली श्रामणेर प्रशिक्षण केंद्र यांच्या वतीने बौद्ध धम्माचा अभ्यास व्हावा यासाठी बौद्ध देशामध्ये धम्म सहलीचे आयोजन केल्या जात असते. यामध्ये श्रीलंका, जपान, थायलंड, बँकॉक अशा अनेक बुद्धिस्ट राष्ट्रांमध्ये धम्म सहल काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश्वर पालमकर, जागतिक कीर्तीचे डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे, उपप्राचार्य साहेबराव इंगोले, प्राध्यापक हिंगोले, प्राध्यापक विनायकराव लोणे, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र सचिव Madhavdada Jamdade, S N Godbole, Siddharth Thorat, police निरीक्षक Sunil Nikalje, Aniruddha Waghmare, engineer Bharat Kaninde, T P Waghmare, Sambha Kamble, प्राध्यापक मधुकर जोंधळे, सहयोग नगर, पीर बुरान नगर, अनिकेत नगर आणि थायलंड अभ्यास सहभागी झालेल्या उपासक उपासिकांकडून उपस्थित सर्व उपासक उपासिकांना भोजनदान देण्यात आले.
सर्व नांदेडमधल्या आणि महाराष्ट्रामधल्या, देशामधल्या आणि जगामधल्या सर्व बौद्धजनांना मी प्रथम जय भीम करतो. आणि आज मी नांदेड या ठिकाणी मी रिपब्लिकन सेनेमध्ये महाराष्ट्र सचिव म्हणून आनंदराज साहेबांकडे काम करतो. पण मी खूप नशीबवान आहे की माझा जन्म नांदेडमध्ये झाला आणि नांदेडमध्ये पूज्य भंते पय्याबोधी थेरो अ, हे मूळचे परभणीचे, पूर्णाचे, पण त्यांनी नांदेडमध्ये येऊन की नांदेडमध्ये हा महाराष्ट्रामधला सर्वात मोठा क्रांतिकारी जिल्हा आहे की ज्या ठिकाणी भैयासाहेब आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी उभा टाकले आणि हा चळवळीचा जिल्हा, पण या चळवळीच्या जिल्ह्यामध्ये धम्माचं काम खूप ऐकीने कमी होत आहे, म्हणून त्यांनी या ठिकाणी नांदेड नांदेडपासून जवळ असलेलं खुरगाव या गावामध्ये या ठिकाणी आले आणि या ठिकाणी एक सुंदर जमीन त्यांनी अ, सर्व समाजाच्या वतीनं स्वतःच्या कामाने, कार्याने, मेहनतीने घेतली आणि या ठिकाणी चोवीस तास प्रशिक्षण अ, श्रामणेर प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी उभं केलं आणि हे एवढं सुंदर या ठिकाणी उभं केलं आणि आजपर्यंत साडेबाराशे साडेबारा हजार या ठिकाणी श्रामणेर झालेत आणि बौद्ध समाजाचे नाही तर इतरही समाजाचे त्यांचं मन आणि विचार परिवर्तन होऊन आज मग वेगवेगळ्या समाजातून या ठिकाणी येऊन श्रामणेर झालेत. आणि हे एवढं सुंदर, पण भंतेजी एवढ्यावरच न थांबता की या ठिकाणी हजारो लोक की दर एकोणीस तारखेला या ठिकाणी जमा होतात आणि भंतेजीनं यांना इथंच नाही, या सृष्टीवर जन्माला एकच वेळेस माणूस येणार आहे, पण आमचा बुद्ध, या देशामधला बुद्ध, शांतीचा बुद्ध, अ, शांती आणि क्रांतीचा बुद्ध या जगाच्या कुठल्या कुठल्या टोकावर आहे, म्हणून थायलंड, जपान, चीन, नेपाळ म्हणजे ब्रह्मादेश या सर्व देशांमध्ये ह्या नांदेड जिल्ह्यामधले नसून तर महाराष्ट्रामधल्या सर्व लोकांना घेऊन आठ दिवसाला, पंधरा दिवसाला, महिन्यामध्ये पंधरा पंधरा दिवस आहे की नाही त्यांनी जात आहेत. आणि एवढंच नाही तर या ठिकाणी थायलंडचं एक मोठं जे चार कोटी पाच कोटी रुपयाचं स्तूप या तीन वर्षामध्ये उभारण्याची त्यांनी या ठिकाणी प- प्रण केलं आहे आणि या ठिकाणी खूप मोठा आता त्याचं भूमिपूजनसुद्धा झालं आहे. जवळपास पाच पन्नास लाख रुपयाचं या ठिकाणी कामाला सुद्धा सुरुवात झाली. आणि जर मी सर्व बौद्ध समाजाच्या आणि इतरही समाजाच्या जर तुम्ही बुद्धांना, बाबासाहेबांना जर मानत असाल तर आपल्या बाबासाहेब म्हणतात की बा आपल्या विसा अ, म्हणजे कमाईचा विसावा हिस्सा द्या, पण भंतेजी म्हणतात आपल्या कमाईचा एक टक्का जरी ह्या ठिकाणी जर दिलं तर मला समाजातून पाहिजे. आणि या ठिकाणी थायलंडचं एक अ, भव्य दिव्य अ, स्तूप या ठिकाणी उभा करायचं आहे. नांदेड जिल्ह्यामधल्या सर्व आणि या मराठवाड्यामधल्या महाराष्ट्रामध्ये एकमेव अ, हे खुरगाव प्रश अ, श्रामणेर प्रशिक्षण या ठिकाणी आहे. या ठिकाणी माणसाला सुधारल्या जाते आणि लहान लहान लेकरांना बुद्ध आणि अ, धम्म, बाबासाहेब आणि त्यांची क्रांती, त्यांचे विचार या ठिकाणी शिकविले जातात. आणि हे जर स्तूप जर उभा जर झालं तर मी म्हणेल हे देशातलं सगळ्यात मोठं स्तूप आणि चांगलं स्तूप या ठिकाणाहून बुद्ध आणि अ, धम्माच्या विचाराची अ, माणसं बाहेर निघतील. म्हणून अ, पूज्य भंते अ, भंतेजीच्या कार्याला मी या ठिकाणी नमन होतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम, जय भारत.
एकोणीस तारखेला जे दर महिन्याच्या एकोणीस तारखेला पण भंते पय्याबोधी हे जे कार्यक्रम घेत असतात, ते फार मोलाचा कार्यक्रम आहे आणि इथं जे प्रशिक्षण केंद्र त्यांनी उभं केलेलं आहे, फार मोठं काम केलेलं आहे. त्याबद्दल भंतेजीला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
शिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा या ठिकाणी दर महिन्याच्या पौर्णिमेला आणि दर महिन्याच्या एकोणीस तारखेला पौर्णिमात्सव हा साजरा केला जातो आणि याचे मार्गदर्शन करणारे भंते पयाबोधी थेरो आहेत. बाबासाहेबांनी एक सांगितलेलं आहे की धम्माचं कार्य करण्यासाठी भिक्खूंची निर्मिती करणे हे आवश्यक आहे. भिक्खूवर धर्माचा जे ज्ञान पस प्रचार आणि प्रसार करण्याचं काम दिलेलं आहे ते श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा या ठिकाणाहून भंते पयाबोधी थेरो हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये करत आहेत. त्यांच्या या कार्याला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा सर, स्टार्ट.
जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापक साहेबराव इंगोले, नांदेड. नांदेडपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर खुरगाव नांदुसा या ठिकाणी कायमस्वरूपी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र निर्माण होते आहे. या परिसरामध्ये भदंत पय्याबोधी थेरो आणि त्यांचा संघ अविरत कार्यरत आहे, प्रयत्नशील आहे. धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या हेतूने ते दर महिन्याच्या एकोणीस तारखेला पौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित करीत असतात आणि या कार्यक्रमाला नांदेडमधल्या वेगवेगळ्या नगरांमधून आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यांमधून शेकडोच्या संख्येनं उपासक उपासिका उपस्थित असतात आणि त्यांचा सहभाग असतो. या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या निर्मितीचा एक भाग म्हणून एक खूपच आकर्षक अशा प्रकारचं बौद्धविहारसुद्धा बांधण्याचा मानस भंतेजीचा आहे की ज्या बौद्धविहाराला केवळ बौद्धविहारच म्हणून संबोधता येणार नाही, तर ते एक संस्कार केंद्र, त्या ठिकाणी ध्यान साधना केंद्र, होतकरू गरीब विद्यार्थ्यांच्यासाठी एक लायब्ररी, ग्रंथालय आणि अभ्यास केंद्रसुद्धा निर्माण करणार आहोत. आणि याच्यासाठी लागणारी जी इमारत आहे ती जवळपास साठ फूट हा त्याचा आंतरिक एरिया असेल की ज्याच्यामध्ये एकही पिल्लर नसेल. आणि ग्राउंड फ्लोअरच्या नंतर ग्राउंड फ्लोअर हा ग्रंथालय आणि अभ्यासिकेसाठी वापरला जाण्याची आमची योजना आहे. त्याच्यानंतरचा हा फर्स्ट फ्लोअर हा ध्यान साधनेसाठी राहील आणि थर्ड फ्लोअरवर घुमट राहील, डोम राहील की ज्याची हाईट साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास फूट एवढी राहील. आणि त्याच्यामध्ये थायलंड किंवा दुसऱ्या कोण्यातरी देशामधून अतिशय आकर्षक अशी भगवंताची मूर्ती आणून प्रतिष्ठापित केली जाणार आहे की जिच्या त्या आशीर्वादाच्या तरंगांमध्ये या ठिकाणी येणारा प्रत्येक जण हा सुखावून जाईल, शांती प्राप्त करेल आणि आपल्या जीवनाची योग्य दिशा धारण करेल. तर या कार्यासाठी या परिसरातील सर्व उपासक उपासिकांना माझी नम्र विनंती राहील की त्यांनी त्यांच्या क्षमतेनुसार, त्यांच्या कुवतीनुसार या कार्यास हातभार लावावा आणि या कार्याला आपल्या आजूबाजूंच्या, आपल्या जवळच्या नात्यागोत्यांच्या मित्रमंडळींनाही त्याची कल्पना द्यावी. जय भीम. नमो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.